बघा, जर 2a भागीला 3 बराबर b अधिक 2 तर 2a वजा 3b बराबर किती सर? मित्रांनो, प्रश्न बैजिक राशीवर आधारित सोडवायचा कसा सर? मित्रांनो लक्ष द्या, 2a छेदस्थानी 3 बराबर b अधिक 2, तर प्रश्न विचारला 2a वजा 3b बराबर किती? करायचं काय लक्षात घ्या. खरं हे समीकरण आहे कोणतं? 2a छेदस्थानी 3 बराबर b अधिक 2. या दोन राशी आहेत, ही एक राशी, ही एक राशी. ओके, अर्थात ही एक आणि ही दुसरी. लक्षात घ्या, सोडवायचं कसं? हे 2a मित्रांनो एकटे करा, हे 3 इथं या पदासोबत भागीला असलेले या दुसऱ्या राशीकडे जाताना ते गुणीला मांडावे लागतात सर. हे तुमच्याही आता पाठ होत असेल. इथं 3 कंसामध्ये b अधिक 2. आता लक्ष द्या, 2a बराबर हे 3 आतील पदाला गुणीला आहे सर, 3 गुणीला b 3b अधिक 3 दोन्ही 6. आता लक्ष द्या, हे 2a आहेत आणि या 2 कडं येताना हे 3b 6 सोबत अधिक असलेले वजा मांडावे लागतात. मांडले सर, बराबर हे एकटे 6. ओके, याचा अर्थ 2a वजा 3b म्हणजे किती हो सर? हा प्रश्न होता, याचं उत्तर 6. पर्याय क्रमांक सी मध्ये मित्रांनो दर्शवलेलं आहे. ओके.